नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज गणपती विशेष खीर बनवलेली आहे आणि ही खीर खपली गव्हापासून बनवलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी गणपती येतात, त्या दिवशी ही खीर बनवली जाते. चला तर पाहू ही खीर कशी बनवली. इथे खीर बनवण्यासाठी मला गहू लागणार आहे आणि हे गहू आहेत खपली गहू. हे एकदम बारीक आणि लांब असतात. ह्या गव्हापासून खीर बनवतात, तसेच सुजीसुद्धा बनवतात. हे गहू जास्त तर भेटतच नाहीत, अगदी ठराविक ठिकाणीच भेटतात, पण हे गहू कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वत्र भेटतात. तुमच्याकडे जर हे गहू नसतील तर तुम्ही साध्या गव्हाची सुद्धा खीर सेम प्रोसेसने बनवू शकता, पण ह्या गव्हाची चव खूप छानच असते. तर त्यासाठी मी इथे गहू घेतलेले आहेत. हे मी एक वाटी गहू घेतलेले आहेत. आता इथे ह्या गहू मी मिक्सरला थोडेसे जाडसर असे वाटून घेणार आहे. जास्त पण नाही वाटायचे, अगदी थोडेसे जाडसर वाटायचे, म्हणजे हे पटकन शिजले जातात, कारण हे गहू शिजण्यासाठी खूप वेळ लागतो. इथे मी थोडेसे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि एका गव्हाचे दोन भाग झालेले आहेत, असे जाडसर कूट बनवून घेतलेला आहे. हे गहू मिक्सरला वाटून घेतल्यानंतर तुम्ही थोडेसे पाकडून घ्या, म्हणजे याचा कोंडा जो असतो तो पुढे निघून जातो आणि छान गहू गहू राहतात. आता इथे हे गहू छान साफ करून घेतलेले आहे. इथे हे गहू मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे कुकर घेतलेला आहे आणि हे गहू मी आता कुकरमध्ये घालते. तसेच ह्या गव्हामध्ये आता मी पाणी घालून घेते. इथे मी एक तांब्या होईल एवढं पाणी घातलेलं आहे, म्हणजे गव्हाच्या अगदी थोडंसं वरती घातलेलं आहे, जास्तसुद्धा घालायचं नाही भरून, नाहीतर मग ते कुकरच्या शिटीमधून सर्व पाणी बाहेर पडतं. त्यामुळं अगदी थोडंच पाणी घालायचं आणि अगदी आपण भात शिजवतो तसं हे शिजवून घ्यायचं. हे चार शिट्यामध्ये शिजवून घ्यायचं, छान शिजलं जातं. इथे तुम्ही पाहू शकता खूप छान शिजलेला आहे हा गहू, अगदी भात शिजल्यासारखाच हा गहू शिजलेला आहे. पाणीसुद्धा सर्व ह्या गव्हामधलं आटलेलं आहे. आता ह्या शिजलेल्या गव्हापासून मी खीर बनवणार आहे. आता इथे खीर बनवण्यासाठी मी एक पातेल घेतलेलं आहे, मोठंच पातेल घेतलेलं आहे, कारण ह्याची खूप खीर बनवून तयार होते. आणि त्याच्यामध्ये मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. इथे आता पाण्याला छान उकळ आलेला आहे आणि हे जे शिजवलेले गहू आहेत ते सर्व मी ह्या गरम पाण्यामध्ये घालते आणि आता ह्या गरम पाण्यामध्येच मी आता अजून शिजवून घेणार आहे. इथे पूर्ण गहू टाकलेले आहे आणि भरपूर असं पाणी घातलेलं आहे. आता तुम्ही याच्यामध्ये भरपूर पाणी घातलं तरी चालेल. इथे ही आपली खीर ऐंशी टक्के शिजलेली आहे. आता मी गूळ घालून घेते. ह्या खिरीमध्ये जास्तीत जास्त गूळच घालायचा, साखर घालायची नाही. गूळ घातल्यानंतरच ही खीर छान लागते. जर तुमच्याकडे कमी गूळ असेल तर तुम्ही अर्धा गूळ आणि अर्धी साखर घालू शकता, पण पूर्ण गूळच घालायचा, साखर घालायचीच नाही. त्यानंतर त्याच्यामध्ये ओलं खोबरं घालायचं आणि असं बारीक चिरून घ्यायचं, एकदम पातळ पातळ चिरून घ्यायचं. आणि जर तुम्हाला एवढं जाडसर खोबरं नसेल घालायचं तर तुम्ही किसून टाकू शकता, किसलेलं खोबरंसुद्धा छान लागतं. तसेच मी इथे जायफळ घातलेलं आहे. तुम्हाला जर वेलची घालायची असेल तर वेलचीसुद्धा घालू शकता, कारण गव्हामध्ये जास्तीत जास्त जायफळच छान लागतं.
आता हे छान मिक्स करून घेते. इथे खोबरं घातल्यावरती ही खीर खूपच छान लागते, त्यामुळं सर्रास ह्या खिरीमध्ये खोबरं घालतातच. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर पण ह्या खिरीला खूप छान चव येते. आता हे मी शिजवून घेणार आहे. गूळ वगैरे सर्व विरघळेपर्यंत शिजवून घ्यायचं. ही जेवढी शिजल तेवढी खीर खूप छान लागते. आता इथे मी ड्रायफ्रूट्स घालणार आहे खिरीमध्ये, त्यासाठी मी इथे तूप घेतलेलं आहे. ह्या तुपामध्ये मी ड्रायफ्रूट्स तळून घेते. इथे मी बदाम घेतलेले आहेत आणि काजू घेतलेले आहेत. पहिले बदाम आणि काजू मी थोडे तुपामध्ये परतून घेते, नंतर मी त्याच्यामध्ये मनुके टाकणार आहे, कारण मनुके पटकन करपले जातात, म्हणून अगोदर बदाम आणि काजूच तुम्ही तळून घ्या. इथे हे काजू आणि बदाम थोडेसे लालसर झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये मनुके घालणार आहे. आता इथे हे लालसर झालेले आहेत. मी याच्यामध्ये आता जे मनुके घेतलेले आहेत ते मनुके घालते आणि हे छान तळून घेते. इथे हे सर्व ड्रायफ्रूट्स तळून झालेले आहेत. आता हे सर्व मी खिरीमध्ये घालून घेते. इथे तुम्हाला जर तळायचे नसतील तर तुम्ही कच्चेसुद्धा टाकू शकता. आता इथे सर्व ड्रायफ्रूट्स मी या खिरीमध्ये घालून घेते. आता ही खीर मी अजून दहा मिनिटे शिजवून घेते. ही खीर शिजवताना तुम्ही खालून असं हलवत जा, नाहीतर ती खाली करपली जाते. ही जशी शिजल तशी छान अशी घट्ट घट्ट खीर होत जाते. ही खीर बनवल्यानंतर ही खीर तुम्ही दोन दिवससुद्धा खाऊ शकता, बिलकुलसुद्धा खराब होत नाही आणि जशी शिजल तशी खूपच टेस्टी लागते ही खीर. ह्या खिरीमध्ये खाते वेळेस तुम्ही दूध घाला किंवा बनवते वेळेससुद्धा दूध घातलं तरी चालेल. जास्तीत जास्त ही खीर आपण जेव्हा डिशमध्ये घेतो त्याच्यावरतीच दूध घालतात. आता इथे ही एकदम छान खीर शिजून तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता एकदम घट्ट बनलेली आहे. मग कशी वाटली तुम्हाला गणपती विशेष खपली गव्हाची खीर? ही खीर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येकाच्या घरोघरी ज्या दिवशी गणपती येतात त्या दिवशी नैवेद्य म्हणून बनवतात. मग तुम्हीसुद्धा बनवा, एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.